जय शिवराय मंडळी, रायगडच्या तिसऱ्या भागात तुमचं स्वागत. मागच्या भागात आपण बघितलं की छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगडवर असलेला राहता राजवाडा आणि आज आपण इथून पुढे जाणार आहेत, तर बघत राहा. महाराजांचा शेवटचा काळ ज्या पवित्र ठिकाणी गेला त्या ठिकाणचे दर्शन घेऊन आपण राजवाड्याच्या मागच्या साईडला असलेल्या राणीवसाकडे निघालो. रायगडवर असलेल्या महाराजांच्या राजवाड्याच्या थोडे मागे एका अंतरावर शांत पण इतिहासाने भरलेली जागा आहे आणि ती जागा म्हणजे राणीवसा. हा राणीवसा म्हणजे फक्त एक वास्तू नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणीचे एक प्रतीक आहे. आणि या ठिकाणी 6 वास्तूंचे संकुलन आपल्याला बघायला मिळते. त्यातले 4 चे मधून जोडलेले आहेत आणि 2 सेपरेट आहेत. तर चला आपण बघूया की इथं काय काय आहे. तसं तर आत्ता इथं सध्या आपल्याला बघायला असेल की फक्त अवशेष शिल्लक आहेत. तर याच्यामध्ये अशा एक मोठ्या प्रकारचं अशा दोन मोठे चबुतरे टाईप मला दिसलं आणि या साईडने मागे आल्यानंतर मला छोटीशी गॅलरी टाईप किंवा एक रस्ता असावा अशा प्रकारचं इथं हे दिसलं. इकडच्या मागच्या साईडला बघितलं तर असं छान परिसर आपल्याला बघायला मिळाला आणि यातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दिसलं की हे शौचालय आहे, म्हणजे त्या काळातलं हे शौचालय आहे. मग इथून पण आपण हे बघून बाहेर आल्यानंतर आपल्या लक्षात येतं की हा भाग राजदरबारापासून थोडासा वेगळा पण सुरक्षित ठिकाणी ठेवला होता. या ठिकाणी आपल्याला प्रकाश, हवा आणि गोपनीयता या तिन्ही गोष्टींचा समतोल बघायला मिळतो. राणीवसा बघितल्यानंतर आपण हा जो पालखी मार्ग आहे या पालखी मार्गाने आपण खाली उतरून जो 7 मजली बुरुज आहे त्या साईडला आपण निघालो. आज बघितलं तर हा पालखी मार्ग शांत आहे, पण कधी काळी याच वाटेवरून रायगडचं वैभव हळूच खाली उतरत असेल. आणि खाली आल्यानंतर आपल्याला बघायला एक छोटंसं अंगण भेटतं आणि असं साईडला हे बनवलेले बसण्यासाठी वगैरे बनवलेलं आहे. आणि हा इथं आहे आपला 7 मजली बुरुज. हे सप्तमजली बुरुज कधी काळी दिमाखात उभे असतील, पण आज त्यांच्याशी झालेली पडझड. मग मी मध्ये जाऊन बघितलं तर मला असं या साईड प्रत्येक साईडनी एक वेगळा दृश्य आपल्याला बघायला भेटतं. आणि हे बघून मी मागच्या साईडला बघितलं तर मला वर जाणाऱ्या पायऱ्या दिसल्या, म्हणून मी बघितलं काय तर असं. आणि हा समोरचा आहे तो तलाव, हा गंगासागर तलाव. आणि इकडच्या बाजूने हे बघा दाखवतो तुम्हाला तो समोरचा दुसरा सप्तमजली बुरुज. आणि इथून छोटीशी वाट अशी वरती गेलेली पायऱ्या आहेत, या पायऱ्याने आपण वर जाऊ शकतो. पण मला दुसरं पण कव्हर करायचं असल्यामुळे मी वर गेलो नाही, मग खाली येऊन त्याचा एक व्ह्यू घेतला.
हे बघून आपण रायगडवर असलेल्या बाजारपेठमधून निघालो, कारण आपल्याला जगदीश्वराच्या मंदिराकडे जायचं होतं. तर ही बाजारपेठ बघत असताना त्या काळातील आठवण झाली की इथं कशा प्रकारचा बाजार भरत असेल, कशा प्रकारची इथं सैनिक वगैरे खरेदीसाठी येत असतील, शॉपिंग खरेदी करत असतील. तर जाताना बघितलं रायगडवर प्रत्येक ठिकाणी असे असे छोटे हे मला दगडी अवशेष दिसले, पण ते माहिती नसल्यामुळं मी सांगणे योग्य नाही. आणि समोरच हे बघा आपल्याला बघायला भेटतं की जगदीश्वराचं मंदिर आहे. मग इथं त्याचा एक असा छोटासा मॅप लावला होता की इथं काय काय आहे, काय काय नाही. मग ते बघून आपण पुढे निघालो. आणि माझ्यासोबत आलेला माझा मित्र, ज्याला उन्हाची आणि स्किनची इतकी काळजी की अशा ठिकाणी छत्री घेऊन चालू लागला. असो, मग पुढं आल्यानंतर आपल्याला एक छान असा नजारा बघायला भेटला, जिथून आपण सगळा व्ह्यू घेतला आणि पुढे निघालो. आता हे समोर काय दिसतंय ते तुम्हाला माहीतच असेल, तर चला आतमध्ये जाऊया. आणि हा परिसर आहे जगदीश्वराच्या मंदिराचा. तर बघा मंडळी, कसा आहे हा परिसर आणि हे दिसणारं आपलं जगदीश्वराचं मंदिर. आत्तापर्यंत फक्त आपण पुस्तकांमध्ये, व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पण प्रत्यक्षात इथे येऊन बघतानाचा आनंद खरंच खूप वेगळा आहे. या पुढचा प्रवास बघूया पुढच्या भागात.
हिरोजी, संकोच करू नका, मागा.
महाराज, पायरीवर एक दगड लावायचा आहे आणि त्यावर मजकूर लिहायचा आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.